अठरा वर्षाच्या एका तरुणीचा पिरियड्स पुढे ढकलण्यासाठी घेतलेल्या गोळ्यांमुळे मृत्यू झालाय. घरात पूजा असल्यामुळं तिनं काही हार्मोनल गोळ्या घेतल्या होत्या. त्यानंतर तिला तीव्र वेदना सुरू झाल्या. या घटनेबद्दल व्हॅस्क्युलर सर्जन डॉक्टर विवेकानंद यांनी त्यांच्या रिबुटिंग the brain या पॉडकास्टमध्ये सांगितलं. डॉक्टर विवेकानंद म्हणाले, एका अठरा वर्षाची तरुणी तिच्या मैत्रिणीसोबत माझ्या क्लिनिकमध्ये आली. तिच्या पायांना आणि मांड्यांना सूज आली होती आणि तिला प्रचंड वेदना होत होत्या. मी तिला याबाबत विचारल्यावर तिनं सांगितलं की घरात पूजा असल्यामुळं तिनं पिरियड्स थांबवण्यासाठी काही हॉर्मोनल गोळ्या घेतल्या होत्या. स्कॅन केल्यानंतर आम्हाला आढळलं की तिला डीप व्हेन थ्रोम्बोसिस झाला होता आणि तिच्या नाभीजवळ गाठ तयार झाली होती. त्यांनी पुढे सांगितले की त्यांनी तरुणीच्या वडिलांना फोन करून तातडीनं रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला दिला, परंतु तिच्या वडिलांनी नकार दिला आणि दुसऱ्या दिवशी आणण्याचं आश्वासन दिलं. मात्र मध्यरात्री दोन वाजता त्यांना फोन आला की तिला तातडीच्या वॉर्डमध्ये दाखल करण्यात आलं आहे, कारण तिला श्वास घेता येत नव्हता. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता आणि तिचा मृत्यू झाला होता. डीप व्हेन थ्रोम्बोसिस डीव्हीटी ही एक अशी वैद्यकीय स्थिती आहे ज्यात शरीराच्या खोल शिरांमध्ये, विशेषतः पायांमध्ये रक्ताची गाठ तयार होते. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणताही हार्मोनल औषध घेऊ नये, कारण याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. दरम्यान पुढील अपडेटसाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.